नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये कापूस आणि इतर जे भाजीपालावर्गीय पिकं आहेत यांच्यामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. अनेक कीटकनाशक वापरून देखील हा नियंत्रणात येत नाही, कारण वर्षानुवर्ष तेच तेच कंटेन आपण वापरल्यामुळे त्या किडीमध्ये किंवा पांढऱ्या माशीमध्ये रेजिस्टंट त्या ठिकाणी त्या कीटकनाशकाचा निर्माण झालेला आहे. कारण वारंवार एकच घटक वापरल्यामुळे रेजिस्टंट निर्माण त्या ठिकाणी होत असतो. त्याच्यामुळे मार्केटमधलं असं एक टॉपचं कीटकनाशक आपल्याला वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या कापूस किंवा भाजीपालावर्गीय जे पिकं आहेत किंवा ज्या पण पिकावरती तुमचा प्रादुर्भाव झालेला आहे त्याच्यावरील पांढऱ्या माशीचं नियंत्रण वेळीच होईल. डिनोटोफ्युरॉन 20% WG हा घटक याच्यामध्ये उपलब्ध आहे. आता टोकन हे कीटकनाशक इंडोफिल या कृषी क्षेत्रातील नामांकित कंपनीचं कीटकनाशक आहे. जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. तर डिनोटोफ्युरॉन 20% WG हा जो घटक आहे याची काम करण्याची पद्धत जर आपण बघितली तर हे सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड आहे, म्हणजे पिकामध्ये सर्व भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी कार्य करतं. क्विक ॲब्सॉर्प्शन याच्यामध्ये आहे, म्हणजे पिकावरती फवारणी केल्यानंतर लगेच पिकाकडून शोषलं त्या ठिकाणी जातं लवकरात लवकर. त्याच्यानंतर ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आहे. आता ट्रान्सलॅमिनर ॲक्शन म्हणजे जर किडी तुमच्या पानाच्या खालच्या साईडने असेल, मग कापूस पीक गृहीत जर धरलं तर त्याच्यावरती किडी ह्या पानाच्या खालच्या बाजूने असतात. त्याचबरोबर भाजीपालावर्गीय पिकामध्ये देखील पांढरी माशी, तुडतुडे, थ्रिप्स काही हे पानाच्या खालच्या बाजूने त्या ठिकाणी असतात. तर ट्रान्सलॅमिनर ॲक्शन असल्यामुळे पानाच्या खालच्या बाजूने जरी असले तरी त्या किडीला नियंत्रण करण्याचं काम या कीटकनाशकामध्ये असतं. तर अशा पद्धतीने जबरदस्त रिझल्ट देणारं हे कीटकनाशक आहे. आता प्रमाण जर शेतकरी मित्रांनो याचं बघितलं तर अतिशय कमी याचं प्रमाण आहे. 60 ग्रॅम प्रति एकर घेऊन तुम्हाला फवारणी करायची आहे. 200 लिटर पाण्यामध्ये 60 ग्रॅम घेऊन तुम्ही एका एकरमध्ये फवारणी करू शकता. प्रतिपंप प्रमाण जर विचार केला तर 5 ते 6 ग्रॅम प्रतिपंप घेऊन तुम्ही याची फवारणी करू शकता. त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन कोणकोणते घटक करू शकता, तर तुम्ही टॉनिक करू शकता, विद्राव्य खत करू शकता, कीटकनाशकमध्ये तुम्ही अजून एखादा घटक त्या ठिकाणी मिक्स करू शकता किंवा निंबोळी अर्कचा जर तुम्ही वापर केला अतिशय जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतात. कारण जास्तीत जास्त काळापर्यंत निंबोळी अर्कामुळे त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होत नसतो. त्याच्यामुळे याच्यासोबत कॉम्बिनेशन करून जर तुम्ही निंबोळी अर्कचा वापर केला तर लाँग ड्युरेशन म्हणजे जास्त काळापर्यंत तुम्हाला किडीवरती नियंत्रण त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी डिजिटल युवा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.